हाय. बरं, आजचा हा व्हिडिओ माझा नवीन प्रताप तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. पण तुमच्या लक्षात आलंच असेल साधारण हायवरून की नवीन प्रताप घेऊन आलेली आहे. तर आणि हे सगळे प्रताप मी तुमच्यापर्यंत एवढ्यासाठी पोहोचवत असते कारण का मग मला त्याच्यावरून कळतं की मी एकटीच अपवाद आहे, म्हणजे तुमच्या कमेंट्सवरून की तुमचे असं काही होतं होत असेल असं. बरं, नवीन प्रताप हा जो चार्जर आहे, आपण इथे या चार्जरच्या ह्याला ही पिन आपण अटॅच करतो, ठीक आहे, म्हणजे ह्या साईडची. आणि ही जी साधारण पिन आहे ती आपण फोनला अटॅच करतो, ठीक आहे. सकाळी उठल्यानंतर मला लक्षात आलं फोन डिस्चार्ज होणार आहे, तर चार्जिंगला लावूया फोन. ही पिन जी आपण इथे अटॅच करतो ती मी फोनला लावत होते माझ्या, इथे फोनला जी आपण ही लावणं अपेक्षित होतं. आणि मग ही पाच मिनटं विचार करून झाल्यावर की बापरे आपला फोन खराब झाला की काही का नाही लागत आहे पिन, मग माझ्या लक्षात आलं की अच्छा ही पिन लावायची होती, असं आहे. बरं, आणि या चार्जरच्या कवरवर जाऊ नका, नुसती शरीराने वाढले, वय वर्ष अजून माझं लहानच आहे. <laughs> बाय.